नमस्कार, आज आपण स्त्रियांच्या आरोग्यासाठी रामबाण उपाय असणारा, केस गळती असेल किंवा वेट लॉस करायचं असेल त्यावरती सुद्धा उपयुक्त असणारा, जेवणाच्या ताटामध्ये रोज तोंडी लावण्यासाठी खाता येईल असा तीन ते चार महिने टिकणारा खमंग खरपूस झणझणीत आणि चटपटीत असा पदार्थ बनवतोय. हवाबंद डब्यामध्ये दोन ते तीन महिने छान टिकतो आणि घरचे जर रोजच्या जेवणाच्या ताटामध्ये हा पदार्थ वाढाल तर एकच्या ऐवजी दोन पोळ्या नक्की खातील. त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन किंवा कढई घेताना थोडीशी जाड असणारीच घ्या, म्हणजे सर्व साहित्य अगदी छान खमंग खरपूस भाजलं जाईल. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक वाटी जवस घेतले आहेत ते घालायचे आणि आता मंद आचेवरती जवस छान तडतडेपर्यंत खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे. जवस मंद आचेवरती भाजले ना की छान आतपर्यंत भाजले जातात आणि आपण जी चटणी बनवतोय ती पटकन खराबसुद्धा होत नाही, दोन ते तीन महिने अगदी छान टिकते. तर इथे पहा, मीडियम टू लो फ्लेमवरती जवस एकसारखे हलवत मी छान खमंग खरपूस आणि तडतडेपर्यंत भाजून घेतले आहे. आता हे भाजून घेतलेले जवस मी एका ताटामध्ये काढून घेते. जवस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तर इथे जवस मी एका ताटामध्ये काढून घेतले आहेत. आता पुन्हा तोच पॅन मी गॅसवर गरम करायला ठेवलाय. लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत पूर्णपणे लो ठेवायचा आहे. मंद आचेवरती सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी नाश्त्याच्या चमच्याने दोन चमचे पांढरे तीळ घेतले आहेत ते घालायचे आणि एक चमचा जिरे घेतले आहेत. आता मंद आचेवरती जिरे आणि पांढरे तीळसुद्धा छान तडतडेपर्यंत आणि हलकासा रंग बदलेपर्यंत एकसारखं हलवत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे पहा, तीळ आणि जिरेसुद्धा मी हलकासा रंग बदलेपर्यंत आणि तडतडेपर्यंत भाजून घेतले आहेत. आता हे भाजून घेतलेले तीळ आणि जिरेसुद्धा आपण ज्या ताटामध्ये जवस काढून घेतले आहेत त्यामध्ये काढून घेऊयात. आपण या ठिकाणी जे काही साहित्य भाजून घेतोय ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि एकत्रच आपल्याला वाटून घ्यायचं आहे, त्यामुळे सर्व साहित्य मी एकाच ताटामध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर आता त्याच पॅनमध्ये इथे मी एक छोटी वाटी शेंगदाणे घेतले आहेत ते घालायचे. जर चमच्याने म्हणाल तर एक चार ते पाच चमचे इथे मी हे शेंगदाणे घेतले आहेत. आता शेंगदाणेसुद्धा मंद आचेवरती साल टचकेपर्यंत आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून घेताना सुद्धा एकसारखे हलवत राहायचे, म्हणजे सर्व बाजूनी छान एकसारखे खमंग खरपूस असे भाजले जातात. तर इथे पहा, शेंगदाणेसुद्धा मंद आचेवर मी छान खमंग खरपूस असे भाजून घेतले आहेत. आता हे भाजून घेतलेले शेंगदाणेसुद्धा आपण त्याच ताटामध्ये काढून घेऊयात. आणि आता पुन्हा हाच पॅन मी गॅसवर गरम करायला ठेवलाय.
त्यानंतर आता याच पॅनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक चमचाभर तेल घालायचं. तेल हलकंसं गरम झालं की इथे मी एक छोटी अर्धी वाटी बारीक चिरलेलं खोबरं घेतलंय, ते घालायचं. खोबरं या ठिकाणी तुम्ही खिसूनसुद्धा वापरू शकता. आता मंद आचेवरती तेलामध्येच हे खोबरं आपल्याला छान लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचंय. खोबरं तेलामध्ये भाजून घेतलं ना की चटणीला सुद्धा छान तेल सुटतं, ओलसरपणा राहतो आणि त्यामुळे चटणी जास्त दिवस टिकते सुद्धा. तर इथे पहा, मंद आचेवरती एकसारखं हलवत खोबरं सुद्धा आपण छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलं आहे. खोबऱ्याचा या ठिकाणी तुम्ही रंग पाहू शकता. आता हे खोबरं सुद्धा आपण त्याच ताटामध्ये काढून घेऊयात. पॅनमध्ये थोडंसं तेल शिल्लक राहिलं आहे. आता यामध्येच इथे मी वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, एक छोटी वाटी कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. लसूण आणि कढीपत्ता तेलामध्ये आपल्याला छान खमंग खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची जी पानं आहेत छान कुरकुरीत झाली पाहिजेत, त्यामध्ये मॉइश्चर नाही राहिलं पाहिजे, म्हणजे चटणी जास्त दिवस छान टिकते. तर इथे पहा, लसूणसुद्धा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालाय. कढीपत्त्याची पानंसुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत भाजली गेली आहेत, अजिबात त्यामध्ये ओलसरपणा नाहीये. आता भाजून घेतलेला लसूण आणि कढीपत्त्याची पानंसुद्धा आपण या ताटामध्ये काढून घेऊयात आणि आता हे भाजून घेतलेलं सर्व साहित्य पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर इथे पहा, भाजून घेतलेलं सर्व साहित्य मी एका ताटामध्ये काढून घेतलं होतं आणि हे सर्व साहित्य मी पूर्णपणे थंडसुद्धा करून घेतलं आहे. आता हे भाजून घेतलेलं साहित्य एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. तर याआधी मी तिळाची चटणी आणि शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवली आहे. आपल्या चॅनलवरती रेसिपीज आहेत, तिथे तुम्ही पाहू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथूनसुद्धा तुम्ही पाहू शकता. आता हे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे आणि आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं. त्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चवीनुसार मीठ. तर इथे मी एक छोटा अर्धा चमचा मीठ घातले, तुम्ही तुमच्या अंदाजाने यामध्ये मीठ घालू शकता. त्यासोबतच इथे मी दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार लाल मिरची पावडर वापरू शकता. आता मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे मिक्सर बंद चालू करत ही चटणी आपल्याला जाडसर म्हणजे रवाळ अशी वाटून घ्यायची. तर इथे पहा, मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे बंद चालू करत सर्व साहित्य मी जाडसर असं वाटून घेतलं आहे. परफेक्ट अशी आपली जवस चटणी तयार झाली आहे. तुम्ही या चटणीला रंगसुद्धा पाहू शकता किती सुंदर आलाय आणि त्यासोबतच या चटणीचं टेक्स्चरसुद्धा तुम्ही पाहू शकताय. छान रवाळ, दाणेदार, खुसखुशीत अशी ही जवस चटणी झाली आहे. एकदा फक्त चटणी बनवून झाल्यानंतर खाऊन टेस्ट करा. जर मीठ कमी असेल तर थोडंसं मीठ घाला, मिक्स करा आणि त्यानंतरच ही चटणी हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा.
ही चटणी तुम्ही जर भाजीला काही नसेल तर गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत, अगदी भातासोबत सुद्धा खाऊ शकता, इतकी चविष्ट लागते. स्त्रियांच्या आरोग्यासाठी तर खूप फायदेशीर आहे. प्रत्येक आजारावरती रामबाण उपाय म्हणालात तरीसुद्धा चालेल. तर तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने ही जवस चटणी नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा. आणखी अशाच रेसिपीज पाहायच्या असतील तर आपल्या Sarita's Kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.